अ, यांचे उज्ज्वल भविष्याची मी कामना करतो. दोन्ही मुलांना नगरपालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू अ, हर्ष आणि अ, शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपाल पालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ज्यांनी अ, या उत्कृष्ट कामगिरी कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. अ, ठाणे महानगरपालिका सतत ही प्र हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच Maharashtra क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट्स तसेच टेनिस कोर्ट ही सुविधासुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचासुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
शहराचा शहराचं प्रमाण घोडबंदरच्या दिशेने वाढत आहे. घोडबंदरला देखील अनेक नागरिकांच्या मागण्या आहेत की तरण तलाव असेल किंवा विविध प्रकारचे खेळ खेळण्यासाठी उपलब्धी करून देण्याबाबत मागण्या आहेत. महानगरपालिकेची कामं देखील सुरू आहेत. कशा प्रकारे त्या साईडला संपूर्ण स्पोर्ट्ससाठी महानगरपालिका विकास करणार आहे घोडबंदर?
बिलकुल घोडबंदर रोड किंवा जे इतर आपले महत्त्वपूर्ण रस्ते आहेत ज्याला केंद्र धरून त्या ट्रान्झिटचे जवळपास डेव्हलपमेंट होत आहे, तिथे रितसर स्पोर्ट्स फॅसिलिटी आणि साधारणतः प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेले कॉम्प्लेक्सेस उभारणे हा आपले प्लॅनमध्ये आहे. आरमॉलच्या जवळ आपल्याकडे एक ऑलरेडी जुनी स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, त्याचं नूतनीकरण करणे, त्याचा फेसलिफ्ट करणे, ती ॲक्टिव्हिटी आता आपण हाती घेत आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आठवण असेल की सिंधुताई सपकाळ तिरंदाजी केंद्र आपण तयार केला होता. सो त्याच्याही पहिले मजलेवर आपण अत्याधुनिक दर्जेचा आपण आपला एक जिम फॅसिलिटी, जे जे ट्रेडिशनल जिम नसून तर तिथे टी आर एक्स, त्याच्या व्यतिरिक्त हँगिंग योगा, एरियल योगा यासारखे जे नूतन आपले कॉन्सेप्ट आहेत व्यायाममध्ये, तो आपण इंट्रोड्यूस करत आहोत. आणि तिथे पुन्हा त्या भागामध्ये, येऊर भागामध्ये जे आदिवासी स्टुडंट्स आहेत त्यांना आपण मोफत प्रशिक्षण तिथे देणे, विशेषतः तो केंद्र आम्ही डेव्हलप करत आहोत जे दिव्यांग आपल्याकडे यंग आपले मुले मुली असतात त्यांना एक सॉफिस्टिकेटेड आणि डेडिकेटेड पद्धतीने जे त्यांना प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगला राहणार आहे. सो आपला प्रश्न योग्य आहे. जिथे जिथे आपल्या मेजर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येत आहेत तिथे ॲम्युनिटी स्पेसवर आणि तसेच महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर असे अनेक आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याचे आपलं नियोजन आहे.
सर, पिंपरी चिंचवड महा महापालिका
खूप चांगलं वाटतं आहे. मागच्या वेळी पण आलो होतो मी दोन वर्षाआधी. माझी जेव्हा स्कूल नॅशनलला मी मेडल मारलं होतं तेव्हा, आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो. खूप चांगलं वाटतं आहे आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती. माझं म्हणजे जो टार्गेट ठेवलेला मी तो अचीव केला आहे मी तसा बऱ्यापैकी, बट अजून मी थोडा सॅटिस्फाय नाही आहे त्याच्यामध्ये. अजून थोडं चांगलं करायचं आहे मला.
कोणकोणती त्या ठिकाणी कोणकोणत्या देशातले स्पर्धक होते, कशा प्रकारे?
फाईव्ह कंट्रीज होते तिथे, श्रीलंका, भूटान, नेपाळ, इंडिया आणि पाकिस्तानला होती ती, बट ती आली नव्हती तिथे.
कसा अनुभव होता तुझा?
अनुभव खूप चांगला होता आणि म्हणजे जसं मी ठरवलेलं की तिथे मला परफॉर्म करायचं आहे त्या म्हणजे जसं मी परफॉर्म केलं तसं, बट अजून तसं चांगलं नाही झालं की मला त्या टायमिंगच्या हिशोबाने धावलो नाही आहे मी सध्या तरी. अजून थोडं चांगलं केलं असतं.
पुढे कोणती स्पर्धा जिंकण्याचा मानस आहे?
हां, पुढे अजून माझा आता हा सीझन संपला या वर्षीचा. आता नेक्स्ट इयरचा ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा टार्गेट आहे की एक फेडरेशन म्हणून इव्हेंट असते, तिथे मला चांगलं करायचं आहे आणि एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थला चांगलं सिलेक्ट व्हायचं आहे.
आता तुझ्या मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला, आज सत्कार.